नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कालच ही माहिती दिलेली आहे. तर सर्वप्रथम न माननीय देवेंद्र फडणवीस हे काय म्हणतात ते आपण ऐकूयात आणि मग नंतर हप्ता कधी मिळणार, तसंच तो पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः काय म्हणतात ते पहा सर्वांनी.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं.
तर अशा पद्धतीनं तुम्ही पाहिलेलं आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलेलं आहे की नागपूरला जे महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे ते अधिवेशन संपलं की पैसे जमा होतील. आता हे अधिवेशन कधी संपणार आहे तर एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेला नागपूर या ठिकाणी जे महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे ते संपणार आहे. मग रविवारी बावीस तारीख रविवारी येते, रविवारी तर काही पैसे ट्रान्सफर होणार नाहीत. सोमवारपासून म्हणजे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून डिसेंबर महिन्याचे पैसे यायला सुरुवात होईल असा माझा अंदाज आहे, ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री सरांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं. मग आता डिसेंबर महिन्यामध्ये पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार? तर डिसेंबरमध्ये प्रत्येक बहिणीला पंधराशे रुपयेच मिळणार आहेत, एकवीसशे रुपये मिळणार नाहीत. एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहे त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे दोन दिवसापूर्वी, तो व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये व्यवस्थित माहिती दिलेली आहे आणि ती आदिती तटकरे यांनी स्वतः जी माहिती दिलेली आहे तीच माहिती सांगितलेली आहे की एकवीसशे रुपये हप्ता कधीपासून मिळणार आहे. तरी सांगतो तुम्हाला, तर एप्रिल महिन्यापासून साधारणपणे एकवीसशे रुपये दरमहा मिळणार आहे, तोपर्यंत पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. तर डिसेंबरचा हप्ता हा तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेपासून पुढे कधीही तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.